केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
महाराष्ट्र शासनाने ग्रामीण भागातील बेरोजगारी कमी करून पशुपालन व्यवसायाला चालना देण्यासाठी एक मोठे पाऊल उचलले आहे. राज्य शासनाच्या शेळीपालन योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 90% अनुदान देण्यात येणार आहे. ही योजना विशेषतः अनुसूचित जाती जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच महिला बचत गटांसाठी उपयुक्त ठरणार आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 10 शेळ्या आणि 1 बोकड किंवा 20 शेळ्या आणि 1 बोकड खरेदीसाठी लागणाऱ्या खर्चातील 90% रक्कम शासन उचलते. उर्वरित 10% रक्कम लाभार्थ्यांना स्वतः भरावी लागते. शेळीपालन हा कमी भांडवलात जास्त नफा देणारा व्यवसाय असून ग्रामीण भागातील युवक आणि महिलांसाठी तो एक फायदेशीर लघुउद्योग ठरत आहे. मुलगी असल्यास लाभार्थ्यांना अतिरिक्त 20,000 रुपयांचे प्रोत्साहन मिळते. या योजनेसाठी अर्ज स्थानिक पंचायत समिती, तालुका पशुसंवर्धन कार्यालय किंवा अधिकृत पोर्टलवर करता येते. अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे छाननी केली जाते आणि मंजुरीनंतर अनुदान थेट बँक खात्यात जमा होते. शेळीपालन योजना ही महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागामार्फत राबवली जाणारी आर्थिक सहाय्य योजना आहे. ग्रामीण युवक, महिला, अनुसूचित जाती जमाती तसेच अल्पभूधारक शेतकरी यांना स्वयंरोजगाराचे साधन उपलब्ध करून देणे हा योजनेचा मुख्य उद्देश आहे. शेळी पालनातून दरवर्षी दूध विक्री, मांस उत्पादन, शेणखत विक्री अशा विविध स्रोतांमधून चांगला नफा मिळतो. या योजनेसाठी अर्जदार महाराष्ट्राचा स्थानिक रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदार SC, NT, ST, VJNT, OBC, EWS किंवा अल्पभूधारक शेतकरी असावा. अर्जदाराचे वय 18 ते 55 वर्षाच्या दरम्यान असावे आणि शेळी पालनासाठी आवश्यक जागा उपलब्ध असावी. लाभार्थ्यांचे बँक खाते आधाराशी लिंक असणे बंधनकारक आहे. महिला स्वयंसहायता गट आणि बचत गटातील सदस्यांना प्राधान्य दिले जाते. सरकारकडून 10 शेळ्या आणि 1 बोकड खरेदीसाठी लागणाऱ्या अंदाजे 90,000 ते 1,20,000 रुपयांपर्यंत खर्चात 90% म्हणजे सुमारे 81,000 ते 1,80,000 रुपये अनुदान म्हणून दिले जाते. उर्वरित 10% खर्च लाभार्थ्यांना उचलावा लागतो. याशिवाय लाभार्थ्यांना लसीकरण, विमा आणि प्रशिक्षण सुविधा मिळतात. उस्मानाबादी, संगमनेरी अशा उत्कृष्ट बोकड जातींची निवड शास्त्रीय पद्धतीने केली जाते. अर्जदाराने आधार कार्ड, जातीचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, बँक पासबुक, सातबारा उतारा किंवा जमीन भाडे करार, पासपोर्ट आकाराचा फोटो तसेच बचत गटाचे सदस्यत्व प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. या योजनेद्वारे ग्रामीण भागातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी संधी मिळते. शेळी पालन हा व्यवसाय कमी वेळेत परतावा देतो. दूध उत्पादन, शेळी विक्री आणि शेणखतामुळे उत्पन्नाचे अनेक स्रोत निर्माण होतात. महिलांसाठी हा व्यवसाय विशेषतः उपयुक्त असून रोजगार निर्मिती आणि ग्रामविकासालाही चालना मिळते. ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.